पदकांचं अनावरण केलं जात आहे. जरा जल्लोष एकदा होऊन जाऊ द्या आणि टाळ्यांचा गजर व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि प्रेक्षक गॅलरीमध्ये सर्व भाई बाप प्रेक्षक जरा टाळ्यांचा गजर आपण करूयात. या पदकाचे मानकरी कोण होणार आहेत याच्या नजरा आपल्या सर्वांच्या याकडे आहेत. आणि यानंतर मी सर्वच मान्यवरांना विनंती करतो, महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा शुभारंभ या ठिकाणी होतो आहे.
आणि मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी गादे विभाग पहिली लढत या ठिकाणी लागते.
सर्वच मान्यवर आदरणीय लांडगे साहेब, आदरणीय मोहिते साहेब, सन्माननीय अतुलजी पाटील, विजयनाना मोढळे, शिवाजीआप्पा फाळके, विशाल मेत्रे, शंभू कानगुडे, सुभाष तनपुरे, नारायण नेटके, सुरेश पठाडे, काका शेळके, परशुराम लष्कर, नवनाथ दांडे, प्रकाश दांडे, दादा सपकाळ, शांतीलाल लोंढे, महादेव तांदळे, अभिजित नलावडे, दिलीप जाधव, राहुल नवले, बाळासाहेब वाघ, सागर गोडसे, आदरणीय शुभमजी ढेरे, ऋषिकेश दांडे आणि सर्व.
विठ्ठल बावनकुळे नागपूर लाल कास्टूम पैलवान आता मॅट वरती या. संग्राम पाटील कोल्हापूर निळा कास्टूम पैलवान मॅट वरती या.
त्यानंतर बिभीषण मामा धनवडे, मंगेशदादा आजबे, सागर जगताप, गुलाब काका तनपुरे, जिल्हा परिषद सदस्य यांना विनंती आहे आपण आतमध्ये जावं.
माती आखाडा क्रमांक 1 वर चला पैलवान. जय म्हात्रे ठाणे ग्रामीण लालपीत चला. लक्ष्मण देशमुख ठाणे शहर
पांडुरंगजी माने, शिवकुमार डोंगरे, प्रशांत काका राळेभात, वसीम सय्यद, हरिभाऊ आजबे, दत्ताभाऊ आरे, विजयान्ना गोलेकर,
निळपीत चला.
वा
रामहरी गोपाळ गरेर, प्रसाद डोकरीकर, विजय काका तोरडमल, शहाजी बापू नलावडे, लालासाहेब शेळके, नानाभाऊ डोंगरे, बाप्पाजी धांडे, नारायण तात्या नेटके हे आलेले
वा.
पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
पैलवान दरेकर,
सनी मधने सांगली लालपीत, राहुल दानी यवतमाळ निळपीत तयार राहायचं आहे.
देशमाने सर, नमनाजी धांडे दाजी,
सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 2 चं पूजन या ठिकाणी करण्यात येऊ लागलेला आहे.
ओंकारजी गुंड, रणजित धनवट, सचिन दरेकर, विकास तोरणमल, दत्ताभाऊ गायकवाड, पैलवान सचिन दरेकर,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे विद्यमान सरचिटणीस सन्माननीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्रातील तमाम कुस्तीगिरांचे मार्गदर्शक सन्माननीय बाळासाहेबजी लांडगे.
आदरणीय गुलाब काका, सर्व मान्यवर आपण जावं. आणि खऱ्या अर्थाने सिंघम म्हणून ज्यांची ख्याती कर्जत परिसरामध्ये पोलीस स्थानकाचे निरीक्षक सन्माननीय दौलतरावजी जाधव यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत. नावामध्ये दौलत आहे पण गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणून त्यांची ख्याती आहे.
मांगल्याचं प्रतीक,
हार्दिक हार्दिक स्वागत.
मांगल्याचं प्रतीक असणारं श्रीफळ अर्पण या ठिकाणी करण्यात येऊ लागलेला आहे.
रणजितजी गणपत यांना विनंती आहे आपण जावं. आदरणीय पैलवान श्यामभाऊ कानगुडे स्पर्धेला सुरुवात करण्यासाठी आपण आतमध्ये जावं. आदरणीय रणजितजी गणपत सरपंच.
सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 2चा मांगल्याचं प्रतीक असणारं श्रीफळ अर्पण या ठिकाणी करण्यात येऊ लागलेला आहे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, त्याचबरोबर महाराष्ट्राचं अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंच्या सुद्धा या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. आणि म्हणून एकदा आवाज द्या कर्जतकर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बोल बजरंग बली की, भारत माता की वंदे. आणि अशा पद्धतीनं मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पहिली कुस्ती मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी लावण्यात येऊ लागलेली आहे.
हॅलो हॅलो, मात्यानं मॅट आखाडा तांत्रिक प्रमुख मान्य श्री अतुलभाऊ धांडे आपण पुढे यावं.
चला माती आखाडा क्रमांक 1 वर,
अतुलभाऊ धांडे पुढे या. गणेश शेळके पैलवान उत्तर महाराष्ट्र केसरी पुढे या.
मान्यवरांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र केसरी गादीगट पहिल्या कुस्तीला या ठिकाणी सुरुवात करण्यात येऊ लागलेली आहे.
मिट्टू दांडे, हनुमंत मोडळे पैलवान पुढे या. ऑल इंडिया चॅम्पियन शामभाऊ कानगुडे आत या.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे आणि महाराष्ट्रातील तमाम कुस्तीगिरांचे मार्गदर्शक आणि आमचे सर्वांचे
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटातील पहिली कुस्ती मान्यवरांच्या शुभ हस्ते आता लागणार आहे.
या कुस्ती स्पर्धेसाठी
माथी आखाड्यावरती चप्पल बोट घालून जाऊ नका. मान्यवरांना विनंती असणार आहे, पाहुण्यांना विनंती असणार आहे. चप्पल असतील, बूट असतील, थोडस पादत्राणे बाहेरल्या बाजूला सोडायचं आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सरचिटणीस माननीय बाळासाहेब लांडगे सर, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय नामदेवरावजी मोहिते बापू, वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव आबा शिंदे, मास्को विजेते उपाध्यक्ष माननीय संभाजीराव वरुटे सर, माननीय सुरेशदादा पाटील खजिनदार, माननीय बंकट यादव सर तांत्रिक कमिटी प्रमुख, माननीय गणेशजी कोळी सर उपाध्यक्ष, माननीय भरत मेकाले उपमहाराष्ट्र केसरी विभागीय सचिव आणि सर्व कर्जत जामखेड मधील सर्व नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, आयोजक मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये
आखाड्याचं पावित्र्य, जपलं जावं हे विनंती आहे. शबास आहे.
सर्व पाहुणे व्यासपीठावरती स्थानापन्न झाल्यानंतर न कुस्ती चालू होईल.
मॅट क्रमांक 2 वरती सरपंच म्हणून, पंच म्हणून यानाइस कुस्ती कोच
आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे प्रमुख म्हणून सध्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असणारे माननीय नामदेवरावजी मोहिते बापू, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब लांडगे सर सरचिटणीस,
पैलवान धीरज भोसले, पुणे जिल्हा. साईड पंच एनआयएस कुस्ती कोच पांडे सर, त्याचबरोबर आखाडा प्रमुख
हो,
वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव शिंदे.
एनआयएस कुस्ती कोच हरिदास मस्के सर.
एक मिनिट. पाहुणे सगळे व्यासपीठावरती स्थानापन्न होतील, त्यानंतर न मॅटवरील आणि माती आखाड्यावरील कुस्ती ओपन करण्यात येईल.
एक मिनिट, एक मिनिट,
हा.
बोला.
बोलू नका. माझी पैलवान मंडळीला सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी बाहेर.